तर नमस्कार मंडळी, कोणाला वाटत नाही आपला चेहरा सुंदर दिसावा, आपले केस सुंदर दिसावेत, आपण व्यवस्थित दिसावं, आपण मेंटेन असावं, चार चौघांमध्ये गेल्यावर आपल्याला कॉन्फिडंटली वावरता यावं, चार लोकांनी आपलं कौतुक करावं असं कुणाला वाटत नाही असं नसतं. समोर जरी तोंडावर तुम्ही म्हणत असला मला नाही वाटत तरी सगळ्यांना आवडतं ही गोष्ट. कुणीही आपलं कौतुक केलेलं आपल्याला खूप छान वाटतं आणि त्यासाठीच काही गोष्टी असतात त्या वरून लावण्यापेक्षा, चेहऱ्यावरून लावण्यापेक्षा, केसावरून लावण्यापेक्षा आतून घेणंसुद्धा इम्पॉर्टंट असतं. पोटात त्या गोष्टी जाणंसुद्धा महत्त्वाचं असतं. वरून तर आपण लावतच असतो पण शरीराच्या आतसुद्धा त्या गोष्टी गेलेल्या पाहिजेत. त्यामुळे आज मी तुम्हाला असा मुखवास सांगणार आहे. तुम्ही काय करता, जेवण करता आणि गोड बडीशेप खाता, बाहेरून आणलेली बडीशेप खाता, त्याच्यामध्ये असते साखर. आता या साखरेमुळं वजन तर वाढतं, चेहऱ्यावरचं साखर खाल्ल्याचे बेनिफिट काहीही नाही आहेत, काहीही नाही आहेत. साखर खाण्यानं काहीही फायदा होत नाही, उलट तोटाच होतो. चेहरा तुमचा जर तुकतुकीत कांतीचा, आता हा डायलॉग माझा तुम्हाला माहिती आहे कुणाचा आहे, तुकतुकीत कांतीचा, पण चेहरा आपला सुंदर दिसावे, केस आपले गळू नयेत, आहे ते केस तरी राहावेत, ॲटलिस्ट वाढायचं लांब राहिलं पण जे केस आहे ते तरी सेफ राहावेत. म्हणून तुम्हाला मी आज एक मुखवास सांगणार आहे. कुणी घ्यायचा, कसा घ्यायचा, दिवसभरात किती घ्यायचा, सगळं सांगणार आहे. त्याआधी मी तुम्हाला सांगते की नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Mom's kitchen Joy. तर जे नवीन असतील त्यांनी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. घरगुती पद्धतीने ज्या काही गोष्टी आहेत वजन कमी करण्यासाठी, स्किन केअरसाठी, हेअर केअरसाठी आणि बरंच काही आपल्याला तुम्हाला या आपल्या चॅनलवर मिळेल. तुम्ही म्हणाल त्या गोष्टींवर आपण व्हिडिओ काढत असतो. त्यामुळं जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आता मी तुम्हाला मुखवास बनवायला शिकवणार आहे, पण लक्षात घ्यायचं आहे आज बनवणार आहे आपण javasacha mukhvas. आता मुखवास म्हणजे काय, ह्याचे खूप फायदे आहेत. सगळ्यात मोठा फायदा आहे, तुम्ही जर हा खाल्ला तर तुमच्या तोंडाला वास येत नाही. तुम्हाला बाहेर जायचं ना, एक चमचा खाऊन जा. दिवसभरामध्ये एका चमच्याच्या वर खायचं नाही. कच्चे जवस अजिबात खायचे नाहीत, पोटामध्ये होतो गॅस. शिवाय जवसाचे जर तुम्हाला फायदे सांगायचे झाले तर ज्यांना PCOD, PCOचा त्रास आहे त्यांच्यासाठी जवस खूप चांगले आहेत. ज्यांना हार्मोनल इम्बॅलन्सिंगचा त्रास आहे त्यांच्यासाठी जवस चांगली आहे. ज्यांना स्किनवर पुरळ येतात, सारखा स्किनचा काहीतरी प्रॉब्लेम होतो त्यांच्यासाठी जवस चांगली आहे. जे केस गळतात त्यांचे केस गळू नये म्हणून तुम्ही पाण्यामध्ये उकळून केसाला जवस तर लावता शायनिंग येण्यासाठी, पण आतून जर जवस घेतलं तर त्याचा फायदा खूप होतो. वजन कमी करण्यामध्ये जर म्हणाल तर चयापचयाची प्रक्रिया जी आहे, पोटामधलं अन्न पचवण्याची प्रक्रिया ती अगदी व्यवस्थित होते, फॅट जळायला मदत होते, त्यामुळे वजन कमी करायला मदत होते. आता हा बनवायचा कसा, कसा ठेवायचा स्टोअर करून ते पण मी तुम्हाला सांगते. आता मी हा जो जवस बनवलेला आहे हा जवळजवळ 50 ग्रॅम आहे. आता 50 ग्रॅम जवस किती दिवस गेला पाहिजे, तर रोज डेली एक चमचा खायचा आहे. एक चमच्याच्या वर जवस जास्त खायचे नसतात, दुसरा काही त्रास होत नाही, पण पोटामध्ये गॅस होऊ शकतो कच्चं खाल्लं तर, पण भाजलेले पण प्रमाणाच्या बाहेर खायचे नाहीत, उष्णतेचा त्रास होऊ शकतो, जवस गरम असतात. ज्यांना उष्णतेचा, पायल्सचा वगैरे त्रास आहे त्यांनी एक 2-3 दिवस खाऊन बघावं. तुम्हाला जर वाटलं शी वगैरे व्हायला त्रास होतोय तर नका खाऊ. जवसाने काय काहींना त्रास होतो, सगळ्यांनाच होतो असं नाही आहे, पण ज्यांना होत नाही त्यांनी हे नक्की ट्राय करा. वजन तुमचं आटोक्यात येईल. बाहेरची बडीशेप अजिबात खाऊ नका, बडीशेपच्या ऐवजी जेवणानंतर हे खा. आता बनवायचा कसा ते तुम्हाला सांगते. आता इथं बघा मी तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये हे 50 ग्रॅम जवस टाकायचे. आता जवस आहे ना, जवस अंगावर उडतात, त्यामुळे गॅस आहे ना तो छोट्या फ्लेमवरच ठेवायचा आहे, मोठी फ्लेम करायची नाही आहे. निवडून घ्या व्यवस्थित, त्याच्यामध्ये खडे वगैरे असू शकतात, ह्याच्यामध्ये काही खडे वगैरे नव्हते, पोहेच पडलेत. तर व्यवस्थित आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे, कुठपर्यंत भाजून घ्यायचं आहे आणि मेन म्हणजे सतत हे व्यवस्थित परतत राहायचं आहे किंवा काय म्हणू शकतो आपण, ह्याच्यामध्ये नाही पोहेच आहे. व्यवस्थित हे स्वच्छ आहे का चेक करून घ्या. ह्याच्यामध्ये माझे पोहेच पडलेत वाटतं. तर हे व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता हे मंद आचेवर भाजतंय तोपर्यंत काय करायचंय, एक वाटी घ्यायची आहे, ही एक अशी वाटी घेतली आहे आणि त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आपल्याला. मीठ थोडंसंच टाकायचं आहे, जास्त नाही, थोडंसं अगदी. आता तुमची जवस किती आहे त्या प्रमाणात मीठ घ्यायचं आहे, तुम्हाला तुमचा अंदाज असेल, थोडंसंच मीठ घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्येच ना आपल्याला हळद टाकायची. तुम्हाला जर वाटत असेल ना तर तुम्ही हळद स्किप करू शकता. हळदीमुळे काय होतं, हातामध्ये आपण घेतो ते अंगाला चुकून पुसला गेला तर पिवळ्या हळदीमुळे त्रास होतो, पण थोडासा एक टेस्ट येते म्हणून मी हळद टाकते, बाकी काही नाही माझ्याकडं. तर ती आपल्याला हे जवस आधी व्यवस्थित भाजून घ्यायचे, खरपूस छान भाजून घ्यायचे. हे चमच्यानं मिक्स करून घ्यायचे हळदीचं मिठाचं पाणी. बघा उडायला लागले जवस, असे जवस उडायला लागतात, अंगावर भाजू शकता, त्यामुळे मंद आचेवरच व्यवस्थित भाजून घ्यायचं. तर बघा असे जवस थोडे थोडे उडायला लागले, म्हणजे भाजायला लागले. आता ह्याच्यामध्ये थोडं थोडंसं करून आपल्याला पाणी टाकायचं, एकदम नाही टाकायचं.
असे एकमेकांना चिकटले जातात आणि नंतर मग होतात सुट्टे, मस्त खरपूस होतात. चव तर इतकी छान लागते ना, हे सगळं पाणी नाही जात आहे बरं का. हे तुम्ही चांगले 100 ग्रॅम 200 ग्रॅम जरी घरात मोठी फॅमिली असेल ना तरी भाजून ठेवले तरी चालतात. आता मी 50-50 ग्रॅमनं तुम्हाला का दाखवते, कारण माझ्याकडे ऑलरेडी वस्तू असतात, मी खात असते नेहमी. आता हे जोपर्यंत ड्राय पडत नाही ना तोपर्यंत आपल्याला हे भाजत राहायचं आहे. अगदी खुसखुशीत, तुम्हाला बडीशेपसुद्धा बाहेरची विकतची आवडणार नाही, हे आवडेल. आता तुम्हाला एक गोष्ट सांगू का, माझी आत्या आहे ना, मी आधी पण या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं शॉर्ट व्हिडिओमध्ये की माझी आत्या आहे ना, तिला ना तिची आता मेनोपॉज कंडिशनमध्ये तिला नाही का तुम्हाला माहिती आहे काय काय त्रास होत असतो. तर ती एकदा गावाला आलेली तेव्हा ती ही जवस खात होती, तेव्हा तिनं मला सांगितलं की हे डॉक्टरांनी सांगितलंय तिला, ही डॉक्टरांनी रिकमेंड केलं आहे. आणि तिचं आता तुम्हाला माहिती आहे मेनोपॉजमध्ये वजन वगैरे वाढायला लागतं, तेव्हा शरीरातलं अन्न वगैरे व्यवस्थित पचण्यासाठी, शरीरातले सुजावा जाण्यासाठी, एक म्हणतो ना स्ट्रेस कंट्रोलमध्ये राहण्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत हे. त्यामुळे तुम्ही हे नक्की घरी बनवा आणि मला कमेंट करा. चवही छान लागते, मनही भरतं आपलं खाऊन, पोटात गेलेल्याचं फिलिंग पण येतं आपल्याला, पोटात पण जातं. आणि अशी केसाला आपण हे वरून वगैरे लावतो ते ठीक आहे, पण पोटामध्ये आपल्या गेले की आपल्या शरीराला त्याच्यातले सगळे न्यूट्रियंट्स मिळतात. त्यामुळे हे तुम्ही नक्की बनवून खायचं आहे. तुम्हाला खोटं वाटत असेल तर तुम्ही गुगल करू शकता, सर्च करून बघू शकता, काही प्रॉब्लेम नाही. कारण कोणतीही गोष्ट चारी बाजूंनी जर त्याचा तुम्ही अभ्यास नाही केला किंवा चारी बाजूंनी कोणती गोष्ट लक्षात घ्या. मी तुम्हाला एक सजेशन म्हणून सांगते, तुम्हाला कुणी काहीही सांगो, कुणी मी असो कुणी दुसरी व्यक्ती असो, तुम्हाला एखाद्याने एखादी गोष्ट सांगितली, तुम्हाला जर त्याच्यावर ऑप्शन म्हणजे सॉरी विश्वास नसेल ना, तर तुम्हाला भरपूर ऑप्शन्स आहेत, तुम्ही स्वतः सर्च करू शकता, तो त्याच्यावर अभ्यास करू शकता. कारण कुणाच्या म्हणण्याने डॉक्टरांनी जरी गोळी दिली तरी आपण डोळे झाकून खातो, ते आपण बघत नाही, पण डॉक्टरांनी दिलेली गोळीसुद्धा वाचून बघावी काय आहे त्याच्यात. हां, असं नाही की अगदीच अविश्वास दाखवायचा आहे, पण चुका होऊ शकतात कुणाकडून पण, त्यामुळे डॉक्टरांनी दिलेली गोळीसुद्धा आणि आपलंही आपल्या नॉलेजमध्ये सुद्धा वाढ होते. कोणतीही गोष्ट कधीच वाया जात नाही. आज गोळी वाचाल, उद्या 4 दिवसांना 8 दिवसांना तुम्हाला तोच आजार झाला तर तुमच्या गोळीचं नाव तरी ॲटलिस्ट लक्षात राहिलं पाहिजे डॉक्टरांनी, मेडिकलवाले. आजकाल असं झालंय, पहिलं पेशंट हॉस्पिटलला गेल्यानंतर नाही का डॉक्टर विचारायचे किंवा सांगायचे काय झाले धरा ही गोळी. आजकाल तुम्हाला डॉक्टर मेडिकलवालेच म्हणतात किती MGची गोळी खाल्ली होती, कोणती गोळी खाल्ली होती. मग ह्या गोष्टी आपल्याला ना सांगता आल्या पाहिजेत. कोणत्या गोष्टीची ना भर जी नॉलेजमध्ये आहे ना ती भर घ्यायची आपल्याला. आता हे बघा शब्दरचना माझ्या चुकतायत, कारण अन्वीला स्कूलला आणायचा टायमिंग झालेला आहे. तर हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. ती शाळेत गेले ना की मला व्हिडिओ बनवायला लागतात, कारण असं शांततेत वेळ नसतो अजिबात सुद्धा.
तर बघा, हे ह्याच्यातलं मॉइश्चर कमी व्हायला लागलेलं आहे. तर हे असं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला समजलं असेल. हे आता खरपूस छान भाजायचं, 1-2 मिनिटामध्ये भाजेल. गेलेला आहे. तर घरी नक्की बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्की सबस्क्राईब करा बरं का. Bye bye.